आपल्या सर्वांचे स्वागत आहे. अमरावती जिल्ह्यातील अंजनगाव पोलीस स्टेशनला 2022च्या बॅचचे IPS अधिकारी आज परीक्षा विधान म्हणून अंजनगाव पोलीस स्टेशनला ठाणेदाराचा चार्ज सांभाळलेला आहे आणि त्यांनी प्रशांत डखरे हे IPS अधिकारी आज अंजनगाव पोलीस स्टेशनला चार्ज सांभाळताच संपूर्ण परिसरातील अवैध धंदे बंद झालेले आहेत आणि त्यांनी नागरिकांना आवाहन केलं आहे की कायद्यात राहाल तर फायद्यात राहा आणि संपूर्ण अवैध धंदेवाल्यांना त्यांनी सूचना दिलेली आहे की कुठल्याही प्रकारचे अवैध धंदे जर केले आणि गैरकृत्य केले तर त्यांना कायदेशीर कारवाई केल्या जाईल. आणि सामान्य जनतेला एक दिलासा मिळालेला आहे, सामान्य जनतेला कुठेतरी न्याय मिळावा यासाठी त्यांनी सामान्य जनतेला कुठलाही त्रास नाही व्हावा यासाठी त्यांनी वेगवेगळे उपक्रम राबवित आहे आणि ट्रॅफिक व्यवस्था असो या अवैध धंदे असो या कुठलेही असो त्या संदर्भात अतिदक्ष होऊन आज ते अंजनगाव पोलीस स्टेशनचा ठाणेदाराचा चार्ज सांभाळत आहे आणि सर्व संपूर्ण अवैध धंदे बंद झालेले आहेत. बघूया सहारा समाजाचं पुढे झालं.
काय सांगायचं, काय बंदी घालणार किंवा आळा घालणार किंवा कायमची बंदी घालणार?
नक्कीच या Anjangaon surji पोलीस ठाण्यामध्ये माझी ठाणेदार म्हणून नियुक्ती झाली आहे. सध्या मी भारतीय पोलीस सेवेतील 2022 बॅचचा अधिकारी आहे आणि या अशा तालुक्याच्या ठिकाणी असलेल्या ह्या पोलीस स्टेशनमध्ये नियुक्ती झाल्याचा मला नक्कीच फार आनंद आहे. त्या आनंदासोबतच माझ्या खांद्यावर एक मोठी जबाबदारी व एक उत्कृष्ट संधी ही मला यामार्फत मिळाली आहे असे माझा विचार आहे आणि म्हणणेही आहे. तर जसं तुम्ही सांगितलं, आपल्या या तालुक्यामध्ये जे काही अवैध धंदे, ते अवैध दारू विक्री असेल किंवा जुगार असेल किंवा गुटख्याचं विक्री असेल किंवा इतर ट्रॅफिक रिलेटेड उपद्रव व व्हायोलेशन्स असतील, या सर्व काही ज्या अवैध हालचाली असतात, अवैध कृत्य असतात, त्यांना नक्कीच आळा घालण्याचा माझा पूर्ण प्रयत्न असेल. मला वाटतं की समाजामध्ये डेमोक्रेसीचे जे बीज असतं त्या बीजाचं झाडामध्ये रूपांतर होण्यासाठी एक शांततेचं व गुन्हेगारी नसलेलं असं एक वातावरण जर असलं तर फार मोठी मदत होते आणि त्यातच पोलिसांचा जो रोल आहे किंवा पोलिसांचं जे कॉन्ट्रीब्युशन आहे त्यामध्ये सर्वात जास्त असतं. तर गुन्हेगारी नियंत्रण हा नक्कीच आमचा प्रथम ऑब्जेक्टिव्ह आहे, प्रथम उद्देश आहे पोलिसांचा आणि त्यासाठी जे काही प्रणाली, जे काही टॅक्टिक्स, जे काही स्ट्रॅटेजीज किंवा पावले आम्हाला उचलावी लागतील त्यासाठी नेहमीच आम्ही तत्पर राहू आणि त्याच्या मागे नेहमीच आमचा विचार चालूच राहील.
सर, आता येणारे भविष्यात राष्ट्रीय सण असतील किंवा शिवजयंती असेल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती असेल, यासाठी काय उपाययोजना आपल्या आहेत आणि किती मनुष्यबळ आपल्याजवळ उपलब्ध आहे पोलीस स्टेशन?
तर नक्कीच आता जसं की 19 फेब्रुवारीला उद्याच आपल्या इथे शिवजयंती साजरी होणार आहे आणि Anjangaon surji च्या हद्दीमध्ये हा एक सण असतो. अनेक इतर सणांसारखाच हा एक चांगला आणि उत्साहात हा सण आपल्या इथे साजरा केला जातो. तर त्याच अनुषंगाने आपल्या इथे काही कार्यक्रम आयोजित होणार आहेत. शिवजयंतीची मिरवणुकाही आहेत. त्या अंजनगाव टाऊन असेल किंवा इतर गावे असतील त्यामध्येही मिरवणुकीचे जे आयोजन तिथल्या आयोजकांनी केलेलं आहे त्या संबंधित आपण त्या आयोजकांशी बोललो आहोत. विविध प्रकारच्या पीस कमिटी मीटिंग्स घेतल्या आहेत, सभा घेतलेल्या आहेत. त्यांना निर्बंध लावण्यासाठी किंवा अटी शर्ती ठेवल्या आहेत, जेणेकरून तिथल्या जे पॉप्युलेशन असेल तिथली किंवा सोसायटीजमध्ये राहणारे व्यक्ती असतील त्यांना कुठलाही त्रास होऊ नये. नॉईज पोल्युशन आपल्याकडे कायदा आहे ज्याच्या अनुषंगाने आपल्याला डेसिबल लिमिट्स आपल्या इथे लावण्यात येतात. त्या लिमिट्सचं किंवा त्या कायद्यांचं उल्लंघन कोणी करू नये असे उपदेश आम्ही ह्या आयोजकांना व त्या मिरवणूक घेणाऱ्यांना आपण दिलेले आहेत. त्याचप्रमाणे या पीस कमिटीजच्या मार्फत आपण सर्वांना, समुदायांना आणि लोकांना हा सण जो आहे हा शांततापूर्ण याचा साजरा केला जाईल किंवा करावा अशी आम्ही त्यांना विनंती केली आहे. आणि जे कुठले घटक असतील ज्या उपद्रवी मार्ग अवलंबून या शांतपूर्ण मिरवणुकीमध्ये किंवा कार्यक्रमामध्ये कुठे उपद्रव करण्याचा प्रयत्न करतील त्यांनाही आम्ही जाब देणार आहोत. यासाठी आणि पुढे येणाऱ्या अनेक कार्यक्रमांसाठी आम्ही पोलीस बंदोबस्त जो आहे तो तैनात केलेला असतो. आणि त्याचप्रमाणे जे मर्मस्थळे असतील, सेन्सिटिव्ह पॉईंट्स असतील, वाय जंक्शन्स असतील किंवा जे क्राऊडेड गल्ल्याज असतील त्यामध्येही आम्ही आमची जी फोर्स आहे, मनुष्यबळ आहे ते लावल्याचे आम्ही प्लॅनिंग करत असतो आणि त्यानुसारच आम्ही बंदोबस्त ड्युटीज अलोकेट करतो. त्या अनुषंगाने मी अशी आशा करतो की येणारे सगळे जे उत्सव आहे ते शांतताप्रिय होतील आपल्या इथे आणि त्यात कुठल्याही लॉ अँड ऑर्डरचा इश्यू निर्माण होणार नाही.
नागरिकांना काय आव्हान?
तर त्याच अनुषंगाने नागरिकांनाही मला हेच आवाहन करायचे आहे की ह्या ज्या काही सण असतात, सोहळे असतात, याचा तुम्ही नक्कीच आनंदाने साजरा करा आणि त्यात तुम्ही सहभागी व्हा. परंतु ते होत असताना तुम्ही आपल्या स्वतंत्रता, जे तुम्हाला राईट्स आहेत, right to freedom, right to speech and expression, त्याचा नक्कीच तुम्ही उपभोग करा. पण ते करत असताना तुम्ही दुसऱ्याच्या राईट्सवरती, दुसऱ्याच्या स्वतंत्रतेवरती त्याचं उल्लंघन होणार नाही याची दक्षता घ्या आणि त्यासोबतच कायदा व सुव्यवस्थेची कुठलीही अडचण निर्माण होणार नाही याचीही आपण दक्षता घ्या. आणि कुठलीही अशी जर गोष्ट असेल, कुठलीही अशी अडचण असेल, कुठलीही असं लॉ अँड ऑर्डरचा इश्यू असेल, तर तुम्ही नक्कीच पोलिसांपर्यंत, माझ्यापर्यंत ते निदर्शनास आणा आणि त्याच्यावर नक्कीच कारवाई होईल याची मी तुम्हाला शाश्वतता देतो.
सर, आपण 2023च्या बॅचचे IPS अधिकारी आहे आणि प्रथमच परीक्षा विधान आपण जे हे करत आहे, आज अंजनगावला तुमची पोस्टिंग झाली आहे आणि अंजनगाव जिल्ह्यातील सेन्सिटिव्ह एरिया मानला जातो, पोलीस स्टेशन मानला जातो, त्यामुळं आपल्याला इथं नियुक्ती केली, हेच प्रयोजन आहे का शासनाचं?
तर माझी जी बॅच आहे ती 2022ची आहे भारतीय पोलीस सेवेतील. आणि मला वाटतं की कुठलंही पोलीस स्टेशन किंवा कुठलीही हद्द सेन्सिटिव्ह आहे हे घोषित करणं हे फार ट्रिकी आहे. आपण असं सहसा म्हणू शकत नाही की हा जो तालुका आहे किंवा हा भाग जो आहे तो सेन्सिटिव्हच आहे असं. जनरली काय असतात, थोडे काही काही तोडके मोडके किंवा काही मोजके इन्सिडेंट्स असतात ज्या कारणाने आपली अशी धारणा बनून जाते की हा जो भाग आहे हा सेन्सिटिव्ह आहे. मला असं वाटत नाही की आपलं अंजनगाव जे आहे, जे एवढं छान अशा विचारवंतांचं, समाज सुधारकांचं किंवा एक पीसफुल आणि एक शांतताप्रिय मला तालुका वाटतो. काही मोजके जे आपल्या समाजामध्ये घटक असतात, अपवाद असतात, जे प्रत्येक समाजामध्ये असतात, प्रत्येक तालुक्यामध्ये असतात, त्यांच्या
वाढत्या बिलाला करा आता रामराम, कारण सौर ऊर्जा देईल आपल्याला वाढत्या वीज बिलापासून मुक्ती. आता फक्त 20,000 रुपये भरून SBI मार्फत मिळवा solar system. Kaushalya solar system. Solar लावण्याचे फायदे: सोलर सिस्टीम लावून आर्थिक बचत करा. वीज बिलात तब्बल 9 टक्क्यांपर्यंत व त्यापेक्षा अधिकही बचत करा. सौर ऊर्जा वापरून पर्यावरणाचे संरक्षण करा व कोळशापासून होणाऱ्या विजेचे प्रदूषण टाळा. सोबतच कौशल्य सोलर सिस्टीमसोबत पारदर्शी व्यवहाराची हमी. नातं विश्वासाचं. कंपनीचा पत्ता आहे लाकूड बाजार, अचलपूर रोड, परतवाडा. यांचा संपर्क क्रमांक आहे 7020836406.